में दारू का दुकान नहीं चाहिए.
हटवा रे हटवा, हटवा रे हटवा. दारूचे दुकान घेण्यासाठी आमच्याकडे परवानगी मागितली होती, पण आम्ही कोणत्याही प्रकारची NOC अजूनपर्यंत दिलेली नाही. ही आमची हरकत असल्यामुळे आमची ही तक्रार जिल्हाधिकाऱ्यांकडे गेली आणि जिल्हाधिकाऱ्यांकडे सुनावणी होती. टोटल 5 सुनावणी झाल्या आणि मंगळवारी 23 तारखेला आमची लास्टची शेवटची सुनावणी झाली. त्या शेवटच्या सुनावणीमध्ये आमचा एक दोन गोष्टी आम्ही नमूद केल्या. हायवेपासून ते दारूचं दुकान हे किती मीटर असलं पाहिजे की त्याच्यामध्ये 500 मीटरच्या अंतराच्या बाहेर असलं पाहिजे हायवेपासून, आणि दुसरी गोष्ट मंदिरापासून दारूचं दुकान हे 150 मीटरच्या बाहेर असलं पाहिजे. चंद्रचूड माननीय सुप्रीम कोर्टाची एक जजमेंट आहे.